आयुष्यामध्ये सुखी व्हायचे असेल तर या गोष्टींवर कंट्रोल ठेवायला हवा. खरे तर भांडण करायला कोणालाही आवडत नाही. मात्र अनेकदा आपण विनाकारण भांडणांमध्ये अडकतो आणि समोरच्याशी वैर घेऊन बसतो. त्यामुळे होणारा मनस्ताप आणखीनच वेगळा. या गोष्टींवर नियंत्रण मिळवण्यासाठी तीन गोष्टींवर ताबा म्हणजेच कंट्रोल असायला हवे. त्या तीन गोष्टी कोणत्या ते जाणून घेऊया. 1. क्रोध. तुम्ही जेवढे आजवर काही कमावले ते सगळे एका क्षणात गमावण्याची ताकद रागात असते. कारण तुमचा राग तुमच्या व्यक्तिमत्वाची उणीव बाजू दाखवतो. राग, क्रोध रास्त जागी असेल तर समोरच्यावर जरब बसते. याउलट तो अनाटही व्यक्त झाला तर केवळ एका शब्दाने नाही तर कृतीने तुम्ही आजवर कमावलेला चांगुलपणा गमावून बसता. 2. अहंकार. अहंकाराची बाधा झालेला मनुष्य कधीच यशस्वी होऊ शकत नाही. स्वतःला सर्वस्व समजण्यात आणि स्वतःची योग्यता सिद्ध करण्यात त्याचे आयुष्य खर्च होते. गर्वाचे घर खाली अशी आपल्याकडे म्हण आहे, ती यासाठीच. स्वाभिमान असावा पण अभिमान नसावा. स्वाभिमान आत्मविश्वास वाढवतो तर अभिमान अहंकाराला खतपाणी घालतो. अहंकाराची पट्टी डोळ्यावर बांधली गेली की आपण आपल्या कलागुणांचा योग्य वापर करू शकत नाही. आपण इतरांकडून चांगले शिकण्याची क्षमता गमावून बसतो. म्हणून अहंकाराचा वारा न लागो राजसा अशी देवाजवळ प्रार्थना करायची आणि आपण स्वतःशी कायम प्रामाणिक राहायचे. 3. स्वार्थ. स्वार्थी व्यक्ती दुसऱ्यांचे हित पाहू शकत नाही. ती आपल्याच कोशात मग्न असते. आपले भले कशात आहे हे पाहण्याची क्षमता गमावून बसते. त्यातही ताणतणाव आणि वादग्रस्त परिस्थिती असेल तर अशा वेळेस स्वार्थी व्यक्ती दुसऱ्यांसमोर लाचार होते, त्यांच्या तालावर नाचते आणि आत्मसन्मान गमावून बसते. अशा या तीन महत्त्वाच्या गोष्टी आटोक्यात म्हणजेच कंट्रोलमध्ये ठेवल्या तर या आजच्या जगातही तुम्हाला शांतता आणि समाधान नक्कीच मिळेल. Subscribe my channel. धन्यवाद.